नारायणगाव ग्रामपंचायत विकास कामाला सहकार्य करत नाही असं तु- तुम्ही जे म्हणताय ते नेमकं काय?
कसं आहे, मी जेव्हा आमदार झालो आणि तेव्हापासून ह्या गावच्या विकासासाठी मी पण कटिबद्ध आहे. जेव्हा त्यांना जेव्हा जेव्हा आवाहन केलं होतं, एक छोटं उदाहरण सांगतो. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून त्याचे जे सचिव आहेत ते आपले इथले व्यावसायिक बिल्डर जे माझे मित्र आहेत त्यांचे ते अत्यंत ओळखीचे आहेत. आम्ही गावातले सगळेच रस्ते करावेत याच्यासाठी कुठले कुठले करावे तेव्हा ग्रामपंचायतीला सांगितलं आणि ते नाईकडे भाऊसाहेबांकडून आम्ही सगळे याद्या घ्यायला मुंबईला गेलो. त्यांच्यासमोर बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की अमुक अमुक प्रमाणे आम्हाला ग्रामपंचायतचे प्रस्ताव लागणार आहेत. ते प्रस्ताव त्यांनी दिलेले नाही. आता का नाही दिले हा प्रश्न मोठा आहे. झाले असते तर गावचे प्रश्न झाले असते, तर हे यांच्यामार्फत होते असं त्यांना बहुधा वाटलं असेल म्हणून त्यांनी केलं असेल असं मला वाटत नाही. पण म्हणजे त्यांनी बहुतेक असं त्याच्यासाठीच केलं असेल असं मला वाटतंय. पण या गावात आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जेव्हा जातो, ज्या ज्या गोष्टी आम्ही मागणी करतो त्या त्या पद्धतीने होत नाही. त्याच्यात मी उगाच अजून वाद घाला, त्यांच्या तोंडी लागा किंवा असं करा असं मी करत नाही. इथून पुढेही माझी करण्याची इच्छा नाही. पण जेव्हा जेव्हा इथून पुढे असं होईल तेव्हा तेव्हा ते लोक घेऊन ते उघडकीस आणल्याशिवाय राहणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.